Thane शहराला कालपासून पावसाने अक्षरशः झोडपून काढलं आहे. आज सकाळपासून ठाणे शहरामध्ये संततधार पाऊस झालेला आहे. गेल्या 24 तासात शहरामध्ये 104 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. 5:30 वाजल्यापासून सकाळी 8:30 वाजेपर्यंत 3 तासात 75 मिलीमीटर पावसाची नोंद शहरामध्ये झाली आहे. साहजिकच मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शहरामध्ये सखल भागामध्ये पाणी साचण्याच्या घटना घडल्या. सिद्धेश्वर तलाव परिसरामध्ये संरक्षक भिंत पडल्याने या ठिकाणी रस्ता खचला. सुदैवाने कुणीही जखमी झालेलं नाही, तर सखल भागांमध्ये स्कूटरचे अर्धे चाक बुडेल एवढा पाऊस झाल्याचं चित्र बघायला मिळालं. शहरात शुक्रवारी दिवसभर पाऊस सुरू होता, परंतु पावसाचा जोर फारसा नव्हता. पहाटे 5:30 ते 8:30 या वेळामध्ये 75 मिलीमीटर एवढा पाऊस झाला. ठाणे शहरातील वंदना बस डेपोजवळ पाणी साचण्याची घटना घडली होती. त्याचप्रमाणे ठाणे पूर्व परिसरामध्ये देखील पाणी साचल्याची घटना घडली.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.